मी डान्सर नाही यार. तुम्ही सगळे नाचा माझ्यासोबत. लावा रे आरगोट्या.
ॲडव्होकेट विनायक माळी, तुमचं कर्जत नगरीमध्ये स्वागत. कसं वाटतंय कर्जतकर तुम्हाला?
कसं काय कर्जत कर.
पाच सहाव्या थराचा प्रयत्न.
सावकाश, कव्हर करा, कव्हर करा, कव्हर करा.
मथुर, भारत केसरी महाराष्ट्र किंग मथुर की मथुर या बैलाचे मालक राहुलभाई पाटील.
मित्रांनो, अ, संध्याकाळचे सहा वाजून पंधरा मिनटं झालेले आहेत जवळजवळ आणि अ, आत्ता जवळजवळ आपल्याला कर्जत येथे भव्य दिव्य अशी दहीहंडी आयोजन केलेले आहे. तर आपण अ, कर्जत येथे जाणार आहोत. या व्लॉगद्वारे आपल्याला कर्जतमधील भव्य दिव्य दहीहंडीचं आपल्याला आयोजन पाहायला मिळेलच. त्याचप्रमाणे Vinayak Mali, famous comedy YouTuber, त्याचप्रमाणे जयेश पाटील सोन्या बैलाचे मालक, त्याचप्रमाणे राहुल पाटील मथुर बैलाचे मालक, आपल्याला अ, अनेक कलावंतांचा तसेच डान्सर असतील, रील स्टार असतील, या ब्लॉगद्वारे आपल्याला अ, दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर अ, नक्कीच आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब शेअर केलं नसेल तर अ, अवश्य आपण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझ्या समवेत अ, आमचे भांजे आहेत, तर त्यांच्याशी आपण अ, या संदर्भात काही माहिती देत असताना आपल्याला
चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, माझ्या मामाचे सबस्क्रायबर वाढवा.
तर अ, आपण भेटूया कर्जत येथे अ, दहीहंडीमध्ये. आपण ब्लॉग असंच आपण कंटिन्यू करा. माझ्या समवेत अ, हरेश मसे देखील आहेत. आपण ब्लॉग असंच कंटिन्यू करा.
स्पर्धा नाहीये, सण आहे, उत्सव आहे, आपण उत्सव साजरा करतोय. इतर गोविंद पथकांना विनंती आहे की आपण सहकार्य.
महालक्ष्मी मेनका, दोन मिनिट थांबा.
संयोजकाच्या वतीने सहा हजार रुपये आणि नितीन नंदकुमार सावंत यांच्याकडून दहा हजार रुपये, आठ हजार रुपये आणि नितीन नंदकुमार सावंत यांच्याकडून दहा हजार रुपये, एकूण अठरा हजार रुपये मिळतील. सहा हजाराची कडक सलामी दिली तर. सोमजाई गोविंदा पथक.
तीन, चार, पाच, सहाव्या थराची तिथे सहा थरांची जर सलामी या ठिकाणी देण्यात आले तर शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत यांच्याकडून दहा हजार रुपये आणि या स्पर्धेचे संयोजक संतोषदादा पाटील यांच्याकडून तब्बल आठ हजार रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. म्हणजे तब्बल अठरा हजार रुपये सहा थरांची तला सलामी या ठिकाणी देण्यात आली. तर सर्वांसाठी सूचना आहे, या ठिकाणी जे सहा थर होते ते लोकलसाठी आहेत, कर्जत तालुक्यासाठी मर्यादित आहेत. आता मात्र या ठिकाणी कर्जतच्या बाहेरून जे गोविंद पथक या ठिकाणी उपस्थित होतील त्यांना सात थराची सलामी द्यावी लागणार आहे. आणि जर तुमच्यात ती पात्रता असेल तर सातच्या वरचे थर सुद्धा तुम्ही लावू शकता.
हॅलो, पाटील आणि गोविंदा पथक कर्जत सहा थराची सलामी देत आहेत.
दोन, तीन, चार, पाच, सहाव्या थराचा प्रयत्न.
सावकाश सावकाश, कव्हर करा, कव्हर करा, कव्हर करा. स्वराज गोविंदा पथक भानवज खोपोली यांनी जर सहा थराची सलामी दिली तर आपणास संयोजकाच्या वतीनं आठ हजार रुपयाचं पारितोषिक आणि सन्माननीय उपजिल्हा प्रमुख नितीन नंदकुमार सावंत यांच्याकडून दहा हजार रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल.
चार, सहा, यस.
अतिशय कडक अशी सलामी भानवज खोपोली स्वराज गोविंदा पथकाने दिलेली आहे. उपस्थित.
सुप्रसिद्ध बैलगाडा मालक मथुर, भारत केसरी महाराष्ट्र किंग मथुर की मथुर या बैलाचे मालक राहुलभाई पाटील.
आपल्या सर्वांचे लाडके राहुल भाई पाटील यांची इथे उपस्थिती झालेली आहे.
स्वराज्य गोविंदा पथक बानवत, चला तयारीला लागा त्वरित. चला, समोरील गर्दी थोडी कमी करा. स्वराज्य गोविंदा पथक बानवत.
जय श्रीराम, जय जय.
एकदा जोरदार. दोन, तीन, चार, पाच, सहा. तीन एक्के होतील का? पाच, सहा, शेवटचा टॉपर, सात सात थरांची सलामी प्रायोजक.
तरी कशावरी थांबल्या मन पुरवला बायांचा, तरी कशावरी थांबल्या ग बायानं काका तुम्ही रोजल्या, बायानं काका तुम्ही रोजल्या. अरे त्या कलाकार काय म्हणते बायानं मान तुम्हाला? हा नाम सोने माझ्या वया झाल्या गार गो, वया झाल्या गार, म्हातारा सोनियाचा हार गो. नाना माझ्या वया झाल्या गार गो, वया झाल्या गार, म्हातारा सोनियाचा हार गो. सोनियाचे नाना माझ्या वया झाल्या गार गो, वया झाल्या गार, म्हातारा सोनियाचा हार गो. ये आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी गेलेल्या, मन पुरवला बायांचा, तरी कशावरी थांबल्या बायानं काका तुम्ही रोजल्या, बायानं काका तुम्ही रोजल्या. काय पाहिजे मग? मोटार नाव मोटार हिचे नादा माझ्या वया झाल्या गार गो, वया झाल्या गार, म्हातारा फिरायला मोटार कार गो. अरे भीर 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 कराया एक एक पोरगा येत, आट्यात एक एक पोरगा येत. हो ताई, नाद एक नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. अरे म्हणजे नको समजो मा समजो मा फट्टर, नाद हाय असा हाय असा कट्टर. नको समजो मा समजो मा फट्टर, नाद हाय असा हाय असा कट्टर. आमच्या मनाच्या मातीत रुतून बसला, अरे हाय यो कट्टर. अरे भीर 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 कराया एक एक पोरगा येत, आट्यात एक एक पोरगा येत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त
याला आपण मंचावरती घेऊन जायचंय.
पाहू शकता विनायक माळी यांचे आगमन झालेले आहे.
बाउन्सर्सला विनंती आहे.
मागच्या बाजूला पाहू शकता. ब्लॉगला असंच कंटिन्यू करा.
आपल्या क्रिएटिव्हिटीतून ज्यांनी या सर्वांच्या मनावर विनायक माळी याचं जोरदार स्वागत.
जरा पब्लिक एका दुरी तिरी घर खाली आला आपल्या आग्रांचा किंग विनायक माळी. जोरदार टाळ्या द्यायच्या, जोरदार टाळ्या.
क्या बात है. विनायक माळी तब्बल इंस्टाग्राम वरती दीड मिलियन फॉलोवर, युट्यूब वरती अठ्ठावीस ते एकोणतीस लाख फॉलोवर. वाकडे गुरुजी, दादूस, शेवटचे सात दिवस, माझी बायको, शेठ माणूस, गर्लफ्रेंड, सनी मच्छीवाला, चिकने हवालदार, सरकार, अशा कित्येक सिरीज ज्याने आपल्या समोर आणल्या, ज्याने प्रेक्षकांना हसवलं, ज्याने प्रेक्षकांचं आयुष्य वाढवलं, असा विनायक माळी आपल्या मंचावरती उपस्थित. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या कर्जतकर विनायक माळीसाठी.
जरा पब्लिक फ्लॅश ऑन करायचे आहेत, मोबाईल ऑन करायचे आहेत, सगळ्यांचे मोबाईल ऑन करायचे आहेत, फ्लॅश ऑन करायचे आहेत.
अतिश, हा येस अतिश, सर्वांना सांगू इच्छितो, हा नुसता आगरी किंग किंवा शेठ माणूस दादूस नाहीये साहेब, हा स्वतः ऍडव्होकेट देखील आहे. ऍडव्होकेट विनायक माळी, तुमचं कर्जत नगरीमध्ये स्वागत. कसं वाटतंय कर्जतकर तुम्हाला?
कसं काय कर्जतकर? झोप नाही आली ना? ऍक्च्युली विषय कसा आहे माहितीये का? सगळ्यात खाली येतात अंबानी, टाटा, बिर्ला, त्याच्यानंतर येतात शेठ लोक. माझी बुट मी अं, काल रात्री मस्त धुवून आणली होती, चिखलात माखवली सगळी तुम्ही.
पण जी बुटं चिखलात माखली असतील तरी तुमच्या एवढ्या प्रेमामध्ये माखले मी समजेल. एवढा आनंद झाला मला. झोपेत होतो मी, पण माझी अख्खी झोप उडाली एवढं प्रेम बघून. आणि खूप खूप मजा आली यार तुमच्यासोबत. फर्स्ट टाइम मी मी पहिल्यांदा आलोय कर्जतमध्ये सर इव्हेंटसाठी. आणि आमदार साहेब, धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. कसे आहेत सगळे? काय विषय आहे मग यार? मी
पुढे पुढे आणखी थोडं पुढे थोडे थोडे तेच तेच तेच. विनायक माळी, एक थोडं थोडं थांबा. विनायक माळी, आवर्जून तुम्हाला प्रश्न इच्छितो. शॉर्ट फिल्म ते आता सर्वांचा आग्रह किंग, जसं आतिश मगाशी म्हणाला, हा तुमचा प्रवास सर्वांना थक्क करणार आहे. म्हणजे मी कित्येक लोकांना बोलताना देखील ऐकलेलं आहे, विनायक माळी जो हसवतो ना त्याची अदा काही औरच आहे. या त्या प्रवासाबद्दल आणि या भाषेबद्दल आणि हा तुम्हाला जो प्रेम मिळाला आहे या पब्लिक बद्दल काय म्हणाल? यांच्यासाठी एखादा शब्द, जसं तुम्ही शेठ माणूस आणला, जसा तुम्ही आता वेगवेगळे शब्द आणले, या पब्लिकसाठी काहीतरी नवीन विनायक माळीकडून खास.
चेन देऊ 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 पण मी खरंच सॉरी, मला यायला उशीर झाला, मी let पोचलो, लय उशीर झाला. सो सॉरी बाबा, मी मनापासून माफी मागतो, मी उशिरा पोचलो. काय करू, माझा प्रॉब्लेमच तोय. माझ्या आयुष्यात मी सगळीकडे लेटच पोहोचतोय. मी माझ्या आवडणाऱ्या पोरींच्या आयुष्यात पण लेटच पोहोचलो. मी पोचायच्या आधी दुसरंच कोणतरी येऊन पोहोचून जातात. पण एक गोष्ट सांगतो, आपण पोरं लय आळवी असतो. बघा ना, कुठेही कार्यक्रम असला, असा मस्त सुंदर उत्साह असला, आपण वीस रुपयाची पावडर लावून, पंचवीस रुपयाची जेल लावून, पन्नासचं पेट्रोल भरून आपण येतो बिचारे पोरी बघायला. पण त्यांचे फिक्स असतात, त्यांचे फिक्स असतात. आपण किती पण स्ट्रगल करू. आता मी पण एका दहीहंडीला माझ्या मैत्रिणीला घेऊन गेलो होतो. घरून रडून मी आल्टो घेऊन गेलो. दहीहंडीला येताना तर ती आल्टोने आली, जाताना बीएमडब्ल्यू ने गेली.
अरे बाबा, तिला बीएमडब्ल्यू वाला भेटला.
विनायकजी, विनायकजी, सर्वात महत्वाचं म्हणजे की अनेक अनेक कार्यक्रमांना तुम्ही जाता, अनेक कार्यक्रम तुम्ही पाहता, तिथे तुम्ही सेलिब्रिटी म्हणून जाता. ऍज अ सेलिब्रिटी खरं तर या सर्वांचं म्हणणं आहे की बिग बॉस ओपन झालंय, पुढच्या वर्षी कदाचित बिग बॉस मध्ये विनायक माळीला देखील पहा. आणखी आणखी एक आणखी एक महत्वाचं की एवढे कार्यक्रम तुम्ही अटेंड करता, तुम्हाला असं वाटलं होतं की कर्जत शहर, कर्जत तालुका तिथे येऊन एवढी तुम्हाला गर्दी पाहायला मिळेल, एवढा मोठा उत्सव आमदार साहेबांनी आयोजित केला, तुम्हाला स्वप्नात देखील वाटलं होतं असं?
कर्जतमध्ये मी लहानपणी खूप वेळा आलोय, कारण कर्जत म्हणजे निसर्ग, झाडी आणि सुंदर सुंदर लोक जी मनापासून स्वागत करतात नेहमी. आणि मी जेव्हा जेव्हा आलोय, फिरायला आलोय, आणि आज मला पहिल्यांदाच एवढ्या लोकांसमोर इथे कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी दिली आमदार साहेबांनी, त्यामुळे धन्यवाद. खरंच खरंच मजा आली यार. तुम्हाला काय माझ्याशी प्रश्न विचारायचे आहेत? मी लेट का आलो जबाब विचारायचा आहे? काय काय विचार, काय विचारायचं आहे? काय नाही जेवलो अजून? नाही ना, अजून नाही जेवलो. मला इथे यायचं होतं म्हणून मी नाही जेवलो.
एक मिनिट, आता पुन्हा जे कर्जतकरांसाठी खास शब्द विनायकने म्हटला की माझ्या लाडक्या कर्जतकरांनी माझं जे स्वागत केलं ते मी आयुष्यभर विसरणार नाही. कर्जतकर तुम्हाला सलाम असेल. एकदा स्वतःसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या आणि पुन्हा एकदा आमदार साहेबांसाठी टाळ्या. आमदार साहेबांना मी विनंती करतोय की एवढ्या मोठ्या कलाकाराला आपण या दहीहंडीच्या उत्सवानिमित्तानं सन्मानित करावं. प्रचंड लोकांची चाहत असलेला विनायक माळीला आपण इथे सन्मानित करतोय या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने. मी आमदार साहेबांना विनंती करतो की आपण विनायक माळीला सन्मानित करावं. चला स्वयंसेवक
पाहिजे का? पाहिजे का? तो विषय कसा आहे, गळ्यात चेन घातली की चोरून नेतात, म्हणून हातात घालायची सुरुवात केली मी.
आमदार साहेबांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते प्रसिद्ध सुप्रसिद्ध विनायक माळी यांना आपण इथे सन्मानित करावं. खरे तर विनायक माळीचा विशेष हार्ड आहे. आमदार साहेबांच्या शुभ हस्ते विनायक माळी यांचा सत्कार इथे मंचावरती संपन्न होतो. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
त्या सगळ्या मुलींचे की आपल्या बहिणीवर अत्याचार होता कामा नये. बाकी जास्त काय बोलणार नाही, तुम्ही सगळे समजदार आहात, एवढंच बोलायचं होतं. आणि मला जेवढं प्रेम देत आले तुम्ही आजपर्यंत तसंच देत राहा. आरमुट्या हिट झालं, त्याच्यानंतर नवीन सॉन्ग घेऊन येतोय. आता मी सगळं रिव्हील नाही करत आहे, पण लवकरच गणपती नंतर आपलं नवीन सॉन्ग येतंय आणि त्याच्यामध्ये आरमुटे टू पॉईंट ओ नाहीये, मी डान्सर नाही यार. तुम्ही सगळे नाचा माझ्यासोबत,
डीजे.
लावा रे आरमुट्या.
चला, सलामीसाठी तिरंगा पथक बडवड आपण सज्ज व्हा.
अरे दादा सलामी दादा सलामी. अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्या हो भेटना. अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्या हो भेटना. बोटीशी तू नालून.
अ, मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. ट्रॅफिक तुम्ही बघू शकता. अ, माझ्यासोबत हरेश मसे देखील आहेत आणि अ, अ, नितीन दादा सावंत यांची दहीहंडी मुद्रे अ, कर्जत अ, पथकाने फोडलेली आहे. आजचा आपला ब्लॉग आपण इथे समाप्त करत आहोत. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. अ, धन्यवाद मित्रांनो.